अ, नामदार योगेश कदम यांनी भिंगळोली जिल्हा परिषदेसाठी अस्मिता केंद्रे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून त्यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्याबरोबर आज आपण आहोत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नामदार योगेश कदम यांनी खरोखरच एक चांगला असा उमेदवार निवडलेला आहे जिल्हा परिषदसाठी, त्याबद्दल मॅडम तुम्ही काय सांगाल?
आज मला खरोखर अभिमान वाटतो की शिवसेना पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे. रामदासभाईंच्या मार्गदर्शनाखाली आणि दादांच्या योगेशदादा कदम साहेब मंत्री महोदय यांच्या मार्गदर नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली काम करत असताना मला जवळजवळ आता पावणे दोन वर्ष या पक्षामध्ये प्रवेश करून झाले आणि दादांनी मी त्यांची जी का का कार्यक्रम की जे कार्यकर्त्यांबरोबर मिसळून वागणं, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घेणं आणि हे दादांनी हेरलं, कारण दादा आणि रामदासभाई यांची नजर म्हणाल तर दिव्य दृष्टी आहे आणि दादांसारखं नेतृत्व या तालुक्याला, या मतदारसंघाला लाभलेलं आहे. आणि माझी म्हणजे विचारशक्ती, माझी सहनशक्ती प्लस मी जे वावरते कार्यकर्त्यांमध्ये प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहणं, बाजू मांडणं हे दादांना पटलं आणि माझ्यासारखं नेतृत्व त्यांना जिल्हा परिषदेला पाठवावं असं त्यांना वाटलं आणि कदाचित त्यामुळेच त्यांनी मला ही उमेदवारी दिली असावी.
मॅडम, सात ते सतरा पर्यंत तुम्ही जिल्हा परिषदवर काम केलेलं आहे आणि तुम्हाला प्रदीर्घ असा अनुभव आहे, त्याचा उपयोग यापुढे काय होणार?
नक्कीच त्या अनुभवाचा मी नक्कीच उपयोग करून घेईन माझ्या कारकिर्दीमध्ये, कारण हाच प्लस पॉइंट आहे की हेच सगळं बघून दादांनी मला उमेदवारी दिली असावी आणि दिली असेलच. कारण सात ते सतरा हे दहा वर्षाचा कालावधी मी विविध दोन वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडून आले आणि मला मतंसुद्धा त्यावेळेला चांगली मिळाली, परंतु मी विरोधात होते, विरोधी बाकावर बसत होते, शिवसेनेची सत्ता होती आणि तरी सुद्धा माझ्या परीनं मी बाजू मांडत होती, प्रस्ताव देत होते आणि माझ्या मतदारांना न्याय देण्याचं काम करत होते आणि आजही मी तेच करेन. आज तर सत्ता आहे आणि सत्ता असताना जे मी मागं केलं त्याच्यापेक्षा अधिक गतीने मी माझ्या जी लोक माझ्यावर मतदारसंघातली लोक जी विश्वास ठेवणार आहेत त्यांचा मी विश्वास कुठेही गमावू देणार नाही, त्या विश्वासाला कुठेच तडा लागू देणार नाही, जेणेकरून प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये काही ना काहीतरी काम जाईल असं मी प्रयत्न करेन. आणि दादांचं एक स्वप्न आहे की महिला बहुसंख्य आहेत आणि बचत गटांच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण करणं आणि ते करत असताना आज बचत गटांना प्राधान्य दिलं पाहिजे. अनेक योजना आहेत की ज्या माझ्या महिलांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत, त्या पोहोचवण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन. आणि दादाजी आज कामं करतायत, मग छोटी मोठी कामं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी दा दादांच्या सारखंच काम करण्याचा प्रयत्न करेन. दादांसारखं मी होऊ शकत नाही, परंतु मी माझ्या परीनं काम करण्याचा प्रयत्न करणार आणि माझ्या मतदारांना मी न्याय देणार.
नामदार योगेश कदम व श्रेयाताई हे तुमच्या प्रचार सभेत कशा प्रकारे भाग भाग घेत आहेत?
नामदार योगेश दादा कदम कालच माझ्या मतदारसंघात होते. त्यापूर्वी चार दिवसापूर्वी ते बाणकोट मतदारसंघात होते. आणि खरोखरच दादांनी असं म्हणजे नाहीये की याला जास्त वेळ देईन त्याला जास्त वेळ देईन किंवा हा जवळचा तो जवळचा असं नाही. दादांना सगळे उमेदवार सारखे आहेत आणि दादा प्रचारामध्ये आपले उमेदवार कसे झळकतील, मग ते कोणत्याही समाजाचे असोत, कोणत्याही जाती धर्माचे असोत, ते दादा प्रत्येक उमेदवाराला योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करतायत. राहिला प्रश्न श्रेयाताईंचा, की श्रेयाताई हाऊस टू हाऊस जाऊन आमचा प्रचार करतायत. विशेषतः श्रेयाताई ज्या वेळेस याच्यापूर्वी मी प्रवेश केल्यापासून ज्या ज्या वेळेला त्या या मतदारसंघात किंवा मंडणगडात आल्या त्या त्यावेळेस अग्रक्रमाने त्यांनी मला त्या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं, अगदी त्यांच्या जवळ मला बसवलं. आणि आज ती दोघंही उभयता पक्षासाठी आणि आपल्या या उमेदवारांसाठी जे काम करतायत ते वाखाणण्याजोगं आहे आणि त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होईल. एक चांगलं उमदं नेतृत्व ह्या महाराष्ट्राने अजितदादांच्या माध्यमातून हरपलेलं आहे. आणि खरोखरच मी सांगेन की अजितदादा एक कणखर नेतृत्व होतं, ते परखड वक्तृत्व असणारे एक नेतृत्व होतं आणि हे पुन्हा होणं नाही. आणि मी तर सांगेन की खरोखर असंही नेतृत्व कणखर होतं की मृत्यू जरी समोर आला असताना आणि त्यांना ते जाणवलं असतं तर त्या मृत्यूला सुद्धा त्यांनी सांगितलं असतं, जरा बाजूला हो, मला थांबायचंय, माझ्या जनतेची सेवा करायची, माझ्या लोकांना मला पुढे न्यायचंय, हे त्यांनी नक्कीच सांगितलं असतं. खरोखरच खूप वाईट वाटतं की असं नेतृत्व होणं नाही. मी त्यांचं खरंच स्मरण करते मनापासून. आणि म्हणूनच हा तीन दिवसाचा दुखवटा होता आणि तो दुखवटा आम्हीही पाळला, आम्हीही त्या दुखवट्यामध्ये सहभागी झालो. आणि शासनाने आता पाच ऐवजी सात तारखेला निवडणुका घेतलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं अजितदादांना न्याय मिळालेला आहे, त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी न्याय मिळालेला आहे. कारण दोन तीन दिवस गेल्यानंतर तो दोन दिवसाचा कालावधी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेला आहे आणि हा अजितदादांना न्याय आहे. मी माझ्या मतदारसंघांना मी आपल्याला नम्र आवाहन करते की मी जिल्हा परिषदेसाठी उभी आहे. माझी निशाणी धनुष्यबाण आहे आणि मतदान केंद्रावर गेल्यानंतर एक नंबरचं बटन हे धनुष्यबाणाचं म्हणजे माझं आहे, त्याला मतदान करा. आणि माझे सहकारी श्री दीपकजी मालुसरे आणि सौ प्रणालीताई चिले मॅडम यांची निशाणी धनुष्यबाण आहे. भिंगळोली गणातून ती निशाणी चार नंबरला आहे. दीपक मालुसरे यांची निशाणी चार नंबरला आहे आणि इस्लामपूर गणातून प्रणाली चिले यांची निशाणी एक नंबरला आहे. त्या दोघांनाही बहुसंख्य मताने निवडून द्या. आम्हाला तिघांनाही, तिन्ही धनुष्यबाणांना आपण बहुसंख्य मतांनी निवडून द्याल अशी मतदारांना मतदारांकडून अपेक्षा व्यक्त करते.